मित्रांनो, आज आपण उलगडणार आहोत एक असं प्रकरण जिथं लड़की हूँ, लड़ सकती हूँ म्हणणारे मोठे नेते पण आपल्या घरातल्या महिलेला न्याय द्यायच्या वेळी गप्प बसतात. आता केरळपासून सुरुवात करूया. युवा काँग्रेस अध्यक्ष आणि आमदार राहुल ममकुट्टिल यांच्यावर अभिनेत्री रिनी जॉर्ज हिनं थेट आरोप केले. लैंगिक छळ, अश्लील मेसेजेस आणि मानसिक त्रास. विचार करा मित्रांनो, एखादी महिला एवढं धाडस करून आरोप करते म्हणजे तिच्यावरचा त्रास किती मोठा असेल ना? एवढंच नाही, लेखिका हनी भास्कर हिनेही उघड केलं आहे, या नेत्यांचं वर्तन विकृत आहे. अनेक महिला कार्यकर्त्यांनी तक्रारी केल्या, पण गंमत अशी की वरच्या नेत्यांनी आरोपीला संरक्षण दिलं. राहुल गांधींनी स्वतः मौन बाळगलं. अजून एक धक्कादायक गोष्ट, खासदार परंबिल यांनाही माहिती होती पण त्यांनी डोळेझाक केली. तर विरोधी पक्षनेते व्ही डी सतीशन यांनी तर बळी ठरलेल्या महिलेलाच दोष देण्याचा प्रयत्न केला. वा रे वा, म्हणजे पीडितेला बदनाम करा आणि आरोपीला वाचवा. हे कसलं न्यायदेवतेचं तत्व आहे? आणि ही काही पहिली वेळ नाही. राजस्थानमध्ये काँग्रेसचे मंत्री महिपाल मदेरणा आणि भौरी देवी प्रकरण आजही लोक विसरलेले नाहीत. ओडिसात एन एस यू आय युवा अध्यक्षावर आरोप झालेलं प्रकरण तर किती गाजलं आहे. म्हणजे एक पॅटर्न दिसतोय, महिला हक्कांबाबत भाषणं भारी पण कृती मात्र शून्य. आता आठवा हे घोषवाक्य, लड़की हूँ, लड़ सकती हूँ, प्रियंका गांधींचं. छान वाटतं ना ऐकायला? पण जेव्हा आपल्याच पक्षातल्या महिलेवर अन्याय होतो तेव्हा त्या गप्प बसतात. कुठे गेलं ते धाडस? खरी गोष्ट अशी आहे मित्रांनो, ज्या महिलांनी आवाज उठवला त्यांच्यावरच दबाव टाकण्यात आला, त्यांना शांत बसवायला भाग पाडलं आणि आरोपी मात्र हसत मुखत फिरत राहिले. म्हणूनच लोक विचारतात, हे महिला सशक्तीकरण खरंच आहे का, की फक्त पोस्टर, जाहिरात आणि निवडणूक भाषणापुरतंच एक झाकण आहे? कारण खरी कसोटी भाषणात नाही, खरी कसोटी कृतीत आहे. घोषणाबाजीनं नाही तर आरोपींवर कारवाईनं विश्वास मिळतो. महिलांचा सन्मान म्हणजे त्यांना न्याय देणं, घोषणांनी नाही तर कृतीनं. पण इथे चित्र उलट दिसतं, आरोपींना संरक्षण आणि पीडितेवर दबाव. मित्रांनो, देश सगळं बघतो आहे, ऐकतो आहे आणि लक्षात ठेवतो आहे. महिला हक्कांवर गोड बोलणं सोपं आहे, पण न्याय मिळवून देणं हा खरा सन्मान आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका.